यो यो आमचा लडका बाबू, याने गणपतीला जाताना हे धिंगाणा घातलेला होता यो.
बघा कशी मान हलवतोय तो. बघू शकता उद्या गणपती येणार आहेत ना, आमची काहीच तयारी नाही झाली अजूनपर्यंत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघू शकता आमचा बाबूदादा कार्टून बघण्यात बिझी आहे. आंघोळ वगैरे झाली त्याची जस्ट, आणि त्यांनी टोस्टची डायरेक्ट ट्रेन बनवलेली आहे. बाबूदादा हे काय आहे? ट्रेन आहे ना? हा बघा कशा प्रकारे खेळतो. आणि बघू शकता आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि अजून काही डेकोरेशनची तयारी नाही झाली आहे आमची. सर्व फ्लावर्स वगैरे जसेच्या तसे आहेत. ॲक्च्युली कोणाला सुट्टी नाही मिळाली, त्यामुळे आज सर्वजण मिळून मखर करतील. आज संपूर्ण रात्र जागवतील, पण उद्यासाठी डेकोरेशन नक्कीच बनवतील. बघूया कशा प्रकारे आमचं डेकोरेशन वगैरे होईल, मी तुम्हाला सांगतच राहील. तर आत्ता वेळ आहे साईकडे जायची, तर जाऊया आपण साईकडे आपल्या. तर आता आपण आलेलो आहोत साईकडे आपल्या. साई तर वाटच बघत आहे, त्याची चार खरं संपले परत एकदा, तर त्याला चार हवे. बघा कशी मान हलवतोय तो. तर आत्ता मी त्याला चार टाकते, नंतर खुराक टाकेल थोड्या वेळाने. तर नमस्कार मित्रांनो, बघा आमचा साई कशा प्रकारे आता चार खात आहे. आता मान नाही हलवत, त्याला भूक लागलेली म्हणून तो मागासपासून बोलवत होता, चार पाहिजे त्याला. तर काल प्रांजली आलेली, त्यामुळे तो मला हात लावून देत नव्हता, पण आज बघा खाताना डिस्टर्ब होतो त्याला. तर आपला साईच्या इथलं काम तर झालेलं आहे. आता राणीकडे पण एक फेरी मारून यायला लागेल आपल्याला, आणि नंतर दहा वाजता किंवा साडे दहा वाजता त्याला खुराक टाकावा लागणार आहे. तर खुराक पण त्याचा भिजत घातलेला आहे इथे, बघू शकता तुम्ही. तर थोड्या वेळात येते पुन्हा. तर आता जाऊयात आपण राणीकडे. बाबूदाचा टोस्ट खाल्ला तर बिचारा रडायला लागला, मग त्याने साबण घेतले आमचे ट्रेन बनवण्यासाठी. आता जस्ट तिकडे पण ट्रेनच बघतोय तो. बाबू काय बघतोस तू? तर आता जाते मी राणीकडे. This is the new way.
ही मी शॉर्टकट मारले आमच्या बारक्यांच्या घराच्या इथे, नाहीतर रोडवरून येते, पण जास्त चिकट असल्यामुळे आता मी शॉर्टकटमधून आले. मी राणीची चार पण ऑलमोस्ट खतम हो गई है. काल चार तिकडे असल्यामुळे भाऊंनी येऊन दोन वेळा टाकले आमच्या पहिले भाऊंनी, आणि आता राणीला आणि बच्चूला चार टाकते. चार तर राणीच्या डोक्यातच पडलेली, पण तिला हात पण लावू शकत नाही, एवढी डेंजर आहे ती, हातच लावून देत नाही बिलकुल. हात लावला तर माणूस गायब. तर अशा प्रकारे यांचं खायचंच झालंय. आता घरातली कामं आवरावी लागतील, अजून काय आवरली नाही आहेत कामं आमची.
यो कलस चालायला लागल आपल्याला.
हा एक कलसाला लागेल आणि एक भरून त्याला पाणी द्यायला लागतो ना.
मग ह्यो ही नको काढू का?
ती वाटी लावा ना नैवेद्य दाखवला.
कोणची?
हा ती ती नवे नैवेद्याचं पान दाखवला ती हे राहून दे प्रसाद द्यायला. त्या तीन वाट्या नाही आरतीचं ताट बरोबर आहे आपलं. आणि मोठा तांब्या इकडे असेल ना.
हम्म.
हळद कुंकू अक्षता तांब्या, तो छोटा निरंजन आहे. तर आलं त्याच्या आरतीमध्ये ठेवला तांब्या नाही समय.
तामण लागल ना आपल्याला.
हा तामान दोन लागतील आहे, दोन नाही दुसरा पण आहे ना. तर मित्रांनो बघू शकता उद्या गणपती येणार आहेत ना, आमची काहीच तयारी नाही झाली अजूनपर्यंत. आणि त्यात माझी पण साडी शिवून नाही झाली, कालच मम्मीने आणून दिले मला. आत्ता त्यांचे तर ब्लाऊज शिवून झाले, आता मी माझं ब्लाऊज शिवणार आहे. जेव्हा शिवेल तेव्हा तुम्हाला मी दाखवेल. तर चला आज काम आहे भरपूर, बाय बाय. तर मित्रांनो आता पडलेलं आहे ऊन, पण मध्ये मध्ये पाऊस पण येतो, बघू शकता तुम्ही वरती ढग येतात पावसाची. आणि आता वेळ झाली साईला खुराक टाकायची, तर आता जाते मी साईकडे. साईने चार संपूर्ण खाल्लेले आहे, बघू शकता तुम्ही. आता टाकते आपल्या साईला खुराक.
हाय गाईचं शेण हाय, बैलाचं पण आहे, गाईचं पण आहे, दोन्ही पण शेण आहेत. आज भरपूर ओला केला साईने आपला. साईचं शेण आहे का भरपूर आहे? बघा कशा प्रकारे खुराक खात आहे साई. तर साईचा खुराक वगैरे पण देऊन झालाय. आता घरातले कामं म्हणजे जेवणाचा कार्यक्रम आता बनवायचा आहे. तर आमचा मखरीचं काम भरपूर पेंडिंग होता, तर शेठ लवकरच गेलते आमचे कामाला. आणि बघा बाबू दादा आमचं वाटच बघत बसलेला पप्पाची.
Hello, hi.
आता पप्पा कामाला जाऊन आले. बाबा लाइटिंग पण आणली पप्पांनी.
चालूच पाहिजे
अरे वा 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 वा.
Hello, hi.
Hello hi. आता पप्पाला कशा अडवशील?
हे धर धर, पकड या.
हे घ्या,
हा,
पप्पाने आणली लाइटिंग.
पकड पकड, नीट पकड, नीट पकड. हा,
तिकडे ठेव, तिकडे ठेव. हा त्याच्यात ठेव.
प्रेम पोचवली का?
पप्पाने आमच्या लाइटिंग आणली.
राजा.
आणि बाबू दादाने घेतले नाश्ता करायला आम्ही दोघांनी. तेवढ्यात पप्पा आले, तर बाबू दादा असा उठून गेला पप्पाला बघायला. ना बाबू दादा, त्यांना सांग इडली खायला ये. बाबा दादा इकडे बघ, तू काय करतो? मी खाऊ का इडली? आ आ आ आ ये क्या बना रहा है बेटा तू? ये क्या बना रहा है बेटा? Thank you. तू का असे. तर आता आम्ही खातो इडली सोबत मेंदू वडे, मेड बाय तुला काही बनवलं आम्ही विकत घेतले. तर त्या दुपारचे चार वाजले बघा, अजून पण मी ब्लाउजच शिवते आणि एकीकडे एडिटिंग चालू आहे आजच्या ब्लॉगसाठीचं. तर अजून हे गेलेले आहेत कामाला, कामाला जाऊन आले सॉरी ॲक्च्युली ते गेले आहेत मामाकडे वाजवायला. गणपती वाजत गाजत आणायचा होता आमच्या मामाकडचा. तिकडून जाऊन आल्यावर मग आमचा गणपती आणायचे. तर तिकडून जाऊन आल्यावरती बाप्पा आणायला जाणार आहेत. अजून मकर पण इनकम्प्लीट आहे, कशी करतील मी तुम्हाला दाखवेल.
तर मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन हे झालेले आहेत मोठ्या थाटामाटाने. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओ टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि बाबूदादाने आज गणपती बाप्पा आणायच्या टायमाला जरा जास्तच गोंधळ केला, रडत वगैरे होता. त्यातच माझा ब्लाऊज थोडा इनकम्प्लीट आहे, आता मी तो कंप्लीट करेल उद्या घालण्यासाठी. तर चला, आणि मखर पण अजून इनकम्प्लीट आहे आपली, तर ती करत असतानाची मधले मधले तुम्हाला शॉर्ट्स मी दाखवेल. चला बाय बाय आता. तर मित्रांनो, मग असे आमचा बाबूदादा जाम नाटकं करत होता ना, आमचा गणपती बाप्पा पण आणलेत. तर बाहेर ना बाबूदादा आता जेवायला घेतलाय आम्ही, आणि इकडे लॅपटॉपला कार्टून लावून दिलंय बाबूला.
डायरेक्ट बोर्ड लावू दे जरा.
काय बाबूदादा, काय लावलं आपण, काय बघतोय बाबूदादा? इकडे बघ, आपण काय बघतोय? कार्टून बघता बघता जेवणार आहोत.
दुर्वास तिकडे चीर पाहिजे. दुर्वास बोलतो बाई.
इधर की जटात
आई मला नीट घे रे बाबा.
काढली का?
नको मला ब्लॉग मध्ये.
भरले ना आणि आता तिकडे सरळ ठेवले ना आपण.
तुला फक्त लाकूड दिसावं नाही म्हणून फिरवायला सांगितले.
जाड केली असती तर मग पाठवत झाली असती ना.
अजून अजून बाप्पा का तोंड करा का आता?
मारुडी मारुडी
मार आता जवळ झाला.
मारुडी.
हा मार आता. इकडे तोंड कर, वरती तोंड कर ना. असे करायचं असा.
छोकरे ठोक.
झालं चहा.
काका, हे बघ, मला कल्पना आहे की दिशा या घरात आल्यामुळे प्रियाला त्रास होत असणार.
अरे
काय करशील याच्या पुढं?
काढा.
वरचा लावलाय.
अरे व्हिडिओ दिसत त्याने.
चालू पण कर. इथं आहे फिरवशील.
चालू आहे रे व्हिडिओ, चालू आहे रे भाई. स्टॉप कर ना रे. हे बंद, डायरेक्ट बंद करायची का?
पहिले चालू करायला लागतो कॅमेरा.
अरे
कॅमेरा चालू
तुम्ही
चालू आहे.
झाला.
डायरेक्ट व्हिडिओ कशाला स्टार्ट करतो? पहिले चालू करायचा, नंतर व्हिडिओ चालू करायची.
आता चालू झालं.
पस्तीस छत्तीस सेकंड झाले, छत्तीस सेकंड झाले.
हा चालू आले ना मग. हा मग चालू आहे.
स्टॅटिकच मारलेली आपण.
तो काय म्हणला पंधरा सेकंद कर.
हां
मी बोललो पंधरा सेकंदाचीच कर.
मग तिथं त्याचे बघता बघता छत्तीस सेकंद झाले गेले.
मग आता कुठं बंद करायची तू दाखव मला पहिले. तू कापू नको थांब जरा, डबल बसून व्हिडिओ करायला लागेल ती
अरे पहिले चालू, तू कुठं चालू केला वर्षील?
इथून.
मग मग स्टॉप कर ना यार.
बाबासाहेब, देवयानी फक्त परितोष सरांच्या उपकारांची परतफेड करतायत. बालू जेवा रे.
तोच आलाय तो बघ, आवाज दे. ये लवकर ये, लवकर इकडे इकडे.
ए बालू,
हे बघ विकी आलाय बाहेर.
बाय ये बाती जेव ये.
नाही उचल, डबल लाव, डबल लाव.
ए ये
बाकी फोन करीत बस.
बालू जेवा काय? होय.
चालेल कडून
ए बटाटा, ए बटाटा, बटाटा बघ.
ब्लॉक करेल मला आता पहिले.
व्हिडिओ चालू आहे ना?
हे बटाटा बाबा भजी, बटाटा भजी.
धर.
नाही पका हँग होतो तो एक केलं तर
येऊ दे ना.
अरे
त्याला काहीच नाही पडत पडत.
का आता काय नाही बाई.
जीव आलाय, जीव आलाय त्याच्या तिच्या पण जीव आलाय.
हॅलो अरे विकी आलाय बघ. खोटा.
बोल रे, हे याच्यामुळे आवाज नाही.
काय रे?
ये लवकर.
कायला अजून समजलं नाही वाटतं.
त्याला बसतोय करतो करतो झोपलोय.
पॅक.
समजलं नाही.
बाबू हात कर, बाबू हात कर, हात कर, हात कर.
काहील्याला काहील्या मुद्दाम आपला हे करतो. हे राहू दे.
अरे बापरे, कचरा काढला नवीन. बापरे, तू मकर बनवली का?
काशी काशी.
या आमचा मोठा मकर बनवला माणूस.
ए काशी.
घ्यायची का?
ए, तो कुत्रा बा.
हे कालू.
इकडनं
तू घेतला
हा
कोण कुठं कापतो त्याचा गणितच नाही.
हा
आठ वाजता येतो सकाळी केस कापायला कलम.
कुठेशी कलमला का?
हा ही बघ.
त्याच्या पायावर फटका मार.
तो भाई आहे बघ, भाई आहे वाटतं ना?
कोण मारते रावले?
भाई आहे का?
बोल.
मराठी बोलतो मग कुठला आहे?
हा. घास कलमच नाही.
व्हिडिओ कर.
ए दादा, हे प्रकार बघ रे.
हे अजून अजून तो वाढवा झाला तपला
काय प्रकार आहे ते?
काय म्हणतो?
हे बघ, पाठी येऊन गेलं ते चायनीज काय केलं?
लेवल नाही.
काय
हे सेम आहे.
लेवल नाही आले.
सेम आहे.
लावलं ना ते लेवल बिल
मी त्या येऊन झुंबर टाकला बघ.
कुणाची?
काय असेल ते
चोरवलेलं आहे.
हे
लगेच चौसा पण होईल का
हा.
इकडे बघ सेम.
टेन्शन.
ठेव ठेव.
फोर के.
बाबा, एवढे इकडचे बार बोलले रे. इकडे बघ. हे माझं डेकोरेशन.
मेहनत आहे माझी.
मेहनत आहे काय? उभी उभी डायरेक्ट.
गोप्रो.
गोप्रो
लाईट लाव रे.
नको.
आता पहिले लाईट लावतो, नंतर बंद करतो ना.
बोलू झाला काय मामाला झाला ना बस मामांजी. दिसतंय, दिसले.